होणार नाही, तुला इन्शुरन्सचा उपयोग पण होईल. पण ॲट the same time he insurance company किती लोकांना मदत करत असते आणि त्या मदतीमध्ये आपला हात जातोय असा विचार कर ना, बरोबर की नाही? माझा हा प्रीमियम लोकांना, समाजाला उपयोगी पडणार आहे, एवढा मोठा विचार कर, मग तुझ्या रोगाचा विचार करायला कशाला पाहिजे, बरोबर की नाही? आणि हेल्थ चेकअप का करायचं आहे? Early detection is early cure, लक्षात ठेवायचं. जितकं लवकर समजेल तितकं तुम्हाला औषध देणं, त्याच्यावर उ- इलाज करणं सोपं असतं. एकदा तुम्ही पुढे गेला की मग मागे येणं खूप कठीण असतं. मग तुम्ही किती हे केलं तरी शेवटी मग ते पर्सेंटेज कमी होत जातं. पहिल्यांदा हंड्रेड पर्सेंट मी बरा करू शकतो डॉक्टर म्हणतात, नंतर ते पुढे पुढे गेलं की मग सत्तर टक्के, ऐंशी टक्के, मग शेवटी दहा टक्के आणि शेवटी नाही म्हणतो. डॉक्टरनी नाही म्हटलं की संपतं. सॉरी म्हणणं माहिती आहे तुम्हाला, ऐकलंय काय? इतरांनी सॉरी म्हटलं तर बरं वाटतं आपल्याला ना, पण डॉक्टरनी सॉरी म्हटलं की संपलेलं असं समजायचं. असो, ते हे मूर्खपणा करून तू चांगला प्रश्न विचारला तो, तर म्हणून मला हे सगळं सुचलं. तर ते इन्शुरन्स काढा प्रत्येकाने, इन्शुरन्सची गरज आहे समाजाला.